नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समनो हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर आता तुफान फॉर्ममध्ये आहे. लगातार दोन मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी, ते पण मोठ्या मैदानामध्ये. तर पहिला मैदान म्हणजे बीडचं ट्रॅक्टरचं मैदान. ट्रॅक्टरमध्ये एक नंबरचा मानकरी आपला बकासूर छोटा सर्जासोबत झाला होता. त्यानंतर काल झालेल्या मैदानात म्हाडा सोलापूरच्या दोन लाख अकरा हजार प्रथम पारितोषिक असलेल्या आपल्या बकासूरने एक नंबर केला, ते देखील कॉकटेलसोबत. आता मित्रांनो, आपला बकासूरचं पुढचं नियोजन कोणत्या मैदानात झालेलं आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला बकासूर लगातार दोन मैदानामध्ये एक नंबरचा तर मानकरी झालाच. आता लगातार तिसऱ्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी होईल का येत्या दिवसातच आपल्याला समजणार आहे, म्हणजेच काय हॅट्रिक करणार आहे. तर जाणून घेऊया कुठल्या मैदानात येणार. वार बुधवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं नाव छत्रपती केसरी दोन हजार चोवीस. मित्रांनो, हे मैदान आगळं वेगळं आहे. या मैदानात आगळं वेगळं म्हणजे काय, बक्षिसाचं स्वरूपच आगळा वेगळं आहे. येथे प्रथम पारितोषिक पंधरा ग्रॅमचं सोनं आहे. बावीस कॅरेटचं सोनं पंधरा ग्रॅमचं असणार आहे आकर्षक लॉकेटच्या रूपात. आणि द्वितीय क्रमांकाला देखील दहा ग्रॅमचं सोनं असणार आहे आकर्षक लॉकेटच्या रूपात. मित्रांनो, असं हे आगळं वेगळं मैदान म्हणजे सोन्याचं मैदान. तर मित्रांनो, विजयादशमी दसरा निमित्त हे मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण असणार आहे मौजे नागठाणेला. नागठाणेला हे मैदान आपलं शंभर टक्के होणार आहे. या मैदानासाठी आपला बकासूर शंभर टक्के सज्ज झालेला आहे. आता आपला बकासूर तीन दिवसाच्या आरामानंतर नऊ तारखेला शंभर टक्के दिसणार आहे नागठाणे मैदानात, आगळ्या वेगळ्या मैदानात. तुम्हाला काय वाटतं, आपला बकासूरने ट्रॅक्टर जिंकला, दोन लाख अकरा हजाराचं मोठं बक्षीस जिंकलं, आता सोना जिंकेल का, हॅट्रिक मारणार का? कमेंटद्वारे मित्रांनो सर्वांनी सांगा. या आगळ्या वेगळ्या मैदानात आपला बकासूर शंभर टक्के सज्ज झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो.